एकीकडे 2024ची हिस्टॉरिक चॅम्पियनशिप विन आणि आता 2025 मधील लागोपाठ धक्के आणि Chess World Cup 2025 मधील शॉकिंग अर्ली एक्झिट. यश आणि अपयश आयुष्याच्या दोन्ही बाजूंचा चांगलाच अनुभव घेतला आपल्या या प्लेयरने. हो, आपण बोलत आहोत भारताचा विश्वविजेता डी गुकेश याच्याबद्दल. मागच्या वर्षी बुद्धिबळाच्या शिखरावर पोहोचल्यानंतर 2025 हे वर्ष गुकेशसाठी कसे हॉरर इयर ठरले? वर्ल्ड चॅम्पियन असूनही तो वर्ल्ड कपमधून बाहेर का पडला? त्याच्या याच चढ उतारांनी भरलेल्या प्रवासावर आज आपण या व्हिडिओमधून नजर टाकणार आहोत. लक्षात घ्या, गुकेश हा करंट वर्ल्ड चॅम्पियन आहे, त्यामुळे खरं तर त्याला वर्ल्ड कपमध्ये खेळायचीच गरज नव्हती, कारण 2026 मध्ये जो कोणी कॅन्डिडेट जिंकेल त्याचा सामना गुकेश सोबत होईल. पण स्वतःला सतत सिद्ध करण्याची, प्रत्येक परिस्थितीसाठी तयार राहण्याची त्याची भूक, या दोन गोष्टींमुळे गुकेशने या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करायचा डिसिजन घेतला. आणि तुम्हाला माहिती आहे, या वर्ल्ड कपमध्ये भाग घेणं इतकंही सोपं नव्हतं त्याच्यासाठी, कारण तो बाकी कॉम्पिटिशनसाठी वेगवेगळ्या सिटीजमध्ये होता. गोव्यात सुरू असलेल्या FIDE World Cup 2025मध्ये पार्टिसिपेट करायचं म्हणून त्यानं किती किलोमीटर प्रवास केला माहिती आहे? ऐकून खरं वाटणार नाही, पण 22,000 किलोमीटर. आणि हीच गोष्ट तो चेसबद्दल किती पॅशनेट आहे हे दाखवून देते. पण या वर्षी या खेळाने मात्र गुकेशला चांगलंच टेस्ट केलंय. त्याच्या 2025 सीझनची सुरुवात थोडी आशादायक होती, पण विम्बल्डन ऑफ चेस मानल्या जाणाऱ्या टाटा स्टील चेस स्पर्धेत त्याला मोठा धक्का बसला. त्याने सुरुवात चांगली केली होती, सर्वांना वाटायलाही लागलं होतं की तो जिंकेल, आणि झालं उलटच. शेवटच्या दिवशी त्याचा आपल्याच देशाच्या अर्जुन Erigaisi कडून पराभव झाला आणि मग टायब्रेकमध्ये Praggnanandhaa ने गुकेशला हरवून विजेतेपद पटकावले. सो क्लोज येट सो फारचे उत्तम उदाहरण. आणि यानंतर आलेल्या फ्रीस्टाईल स्पर्धांमध्ये तर गुकेश पूर्णपणे आउट ऑफ डेप्थ दिसला आणि याचा परिणाम सोशल मीडियावर गुकेशवर डाऊट घ्यायला सुरुवात झाली. गुकेश चुकून जिंकला की काय, लोक असं बोलू लागले. मॅग्नस कार्लसननेही असाच एक टोमणा मारला. तो म्हणाला, आत्ताचे विश्वविजेते मी स्पर्धेत नव्हतो म्हणून जिंकलेत की काय. हो, हे वर्ष वाईट तर होतंच, पण तरीही कायम आठवणीत राहील असा क्षण कोणता होता, तर तो होता नॉर्वे चेस 2025 मधला फेमस मोमेंट. खरं तर इथेही तो तिसऱ्या नंबरवर आला होता, पण त्याने दोन मोठ्या शिकार केल्या होत्या. पहिली हिकारू नाकामुराची आणि दुसरी सर्वात महत्वाची मॅग्नस कार्लसनची. कार्लसनच्या घरच्या मैदानावर त्याला हरवून गुकेशने आपला दम दाखवला. हारल्यानंतर मॅग्नसने रागात टेबलवर हात मारला आणि तो क्षण ऐतिहासिक ठरला. सोशल मीडियावर तर त्या व्हिडिओने कहर केला. असं वाटत होतं की 2013मध्ये आनंदला चेन्नईमध्ये हरवून कार्लसनने मिळवलेल्या विजयाचा हा बदलाच होता. पण या विजयानंतरही त्याला तिसरे स्थान मिळाले आणि इथे एक मोठे स्टेटमेंट करण्याची संधी गुकेशकडून हुकली होती. नॉर्वेनंतरचा गुकेशचा संघर्ष पुढे सुरूच राहिला. ग्रँड स्विसमध्ये तर त्याने 41व्या नंबरवर फिनिश केलं आणि आता वर्ल्ड कपमधून त्याची तिसऱ्या राऊंडमध्येच एक्झिट झाली. फ्रेडरिक स्वेन विरुद्ध झालेला पराभव खरंच खूप वेदनादायी होता. शेवटी वर्ल्ड कप इंडियामध्ये सुरू होता आणि तोही त्याचा आयडियल Vishwanathan Anand याच्या नावाने. काहीही म्हणा, 2025ने एक गोष्ट तरी स्पष्ट केली की 2026मध्ये आपल्या विश्वविजेतेपदाचा बचाव करणे हे गुकेशसाठी खरंच खूप मोठे चॅलेंज असणार आहे. कारण जर इतिहासात पाहिले तर 18 पैकी फक्त 10 वेळा वर्ल्ड चॅम्पियन्स आपले टायटल रिटेन करू शकले आहेत. 21व्या शतकात तर फक्त Vishwanathan Anand आणि Magnus Carlsen यांनीच हे अचीव्ह केले. त्यामुळे गुकेशला लवकरच या चॅलेंजसाठी रेडी व्हावं लागेल, नाहीतर पुढे त्याच्या अडचणींमध्ये वाढ होऊ शकते. हो, गुकेशसाठी हा मार्ग सोपा नाहीये, पण 2026मध्ये तो नक्की कमबॅक करणार, कारण चॅम्पियन्स नेवर डाय. तुम्हाला काय वाटतं, Gukesh 2026मध्ये आपल्या विजेतेपदाचा बचाव करेल का? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.